नमस्कार, Juily's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नेहमीप्रमाणे सोपी आणि झटपट अशी रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी अगदी कमीत कमी साहित्यात होते, तसेच हे साहित्य देखील आपल्याला दैनंदिन जीवनात लागतं तेच आहे. चला तर मग आता आपण साहित्य आणि कृती बघूयात. बटाट्याच्या कापाला लागणारं साहित्य आहे ब्रेड क्रम्स, हळद, तेल, तिखट म्हणजेच रेड चिली पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मेन इन्ग्रेडियंट्स ते म्हणजे बटाटे. हे बटाटे मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यावरची माती वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आता आपण कृती बघूया. सगळ्यात आधी मी घेतलं इथे एक बटाटा आणि बटाट्याचे काप कसे करायचे हे मी दाखवणार आहे. आपण अगदी हा भाग सुद्धा बटाट्याचा यूज करणार आहोत ज्याला इकडनं साल आहे. आणि हो, बटाटे हे सालासकटच घ्यायचे आहेत. नंतर तुम्हाला जेवढा थिक हवा असेल तेवढा तुम्ही ह्याचा काप करून घ्या. एक धारदार सुरी घेतली की त्यांनी छान काप केले जातात. अशा पद्धतीने हे काप करून घ्यायचे. साधारण ह्याचा थिकनेस वगैरे इतका ठेवायचा आहे, तरच ते खायला मजा येतील. अगदी बारीक पण त्याचे काप करायचे नाहीये, नाहीतर ते शॅलो फ्राय करताना जळूनच जातील. ही डिश तुम्ही स्टार्टर कधी जेवणात वगैरे पण वापरू शकता किंवा आपल्याला इव्हिनिंग स्नॅक्स लागतं, इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून पण वापरू शकता. कधी ब्रेकफास्टला पोहे केले, उपमा केला तर त्याच्याबरोबर पण हे तुम्ही खाऊ शकता. स्टार्टर डिश म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. तर अशाच पद्धतीने मी उरलेल्या बटाट्या आता कापून घेतेय. अशा पद्धतीने मी इथे 2 बटाट्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण आपले मसाले टाकायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी ह्याच्यात घालणार आहे ती म्हणजे हळद. त्यानंतर चवीनुसार रेड चिली पावडर म्हणजे तिखट आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक ते म्हणजे मीठ चवीनुसार. आता मी पुढे हाताचा वापर करून हे छान मिक्स करून घेणार आहे. जे आपण मसाले वगैरे टाकले आहेत ते प्रत्येक ह्याला लागेल कापाला हे बघणार आहे. छान मिक्स करून घेणार आहे मी.
तुम्ही बघू शकत असाल छान पद्धतीने आपल्या प्रत्येक बटाट्याच्या कापाला हा मसाला लागलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार अजून तुम्हाला कुठले मसाले पाहिजे असतील जसं चाट मसाला वगैरे पण ह्याच्यात ऍड करू शकता. आता मी इथे घेतलेले आहे ब्रेड क्रम्स. ब्रेड क्रम्स हे तुम्हाला आजकाल तुमच्या ग्रोसरी स्टोअरमध्ये म्हणजे किराणा मालाच्या दुकानात इझिली अवेलेबल असतात. त्याच्यानंतर बेकिंगचं साहित्य जिथे मिळतं तिथे इझिली अवेलेबल असतात. एवढंच नाही तर ऑनलाईन जे ॲप्स आहेत जे व्हेजिटेबल्स किंवा बाकीचे जे आपल्याला प्रोव्हाइड करतात सर्व्हिसेस त्यांच्याकडे पण ब्रेड क्रम्स इझिली अवेलेबल असतात. तुम्हाला जर का ब्रेड क्रम्स अवेलेबल झाले नाही तर तुम्ही एक ब्रेड घ्यायचा आहे, ब्रेडचे छान तुकडे करायचे आणि ते मिक्सरला फिरवून घ्या कडांसकट, ब्रेडच्या कडा काढायच्या नाहीयेत. अशा पद्धतीने पण तुम्ही ब्रेड क्रम्स बनवू शकता. आता आपण पुढची कृती बघूया. आता मी इथे पॅन घेतलेला आहे आणि ह्या पॅनमध्ये मी आता तेल घालून घेणार आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहे, हे डीप फ्राय वगैरे करायचे नाहीये. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी डीप फ्राय करणं अवॉइड केलं आहे. आता हा जो तवा आहे तो तापण्याची आपण म्हणजेच गरम व्हायची आपण वाट बघूया, तोपर्यंत आपण पुढची कृती करून ठेवूया. आता मी काय करणार आहे, हे जे मसाला लावलेले बटाटे आहेत त्यातले मी एक एक काप घेणार असा आणि तो छान ब्रेड क्रम्स मध्ये असा छान घोळवून घेणार आहे. छान त्याला ब्रेड क्रम्स लागले पाहिजेत आणि एका डिशमध्ये बाजूला काढून ठेवणार आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण बटाट्यांना ब्रेड क्रम्स लावून घेणार आहे. अशा पद्धतीने मी बटाट्याचे जे काप आहेत त्यांना ब्रेड क्रम्स लावून घेतलेत. आता आपण आपल्या तवाही तापलेला आहे, सो आता आपण हे आपल्या तव्यावर ठेवूया. आता मी एक एक करून यांना तव्यावर ठेवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रवा वगैरे पण लावू शकता, पण बटाट्याला पाणी सुटतं सो तो रवाही सोकून घेईल, म्हणून मी इथे ब्रेड क्रम्सचा वापर केलाय एक बाइंडिंग म्हणून.
तुम्ही अशा पद्धतीने Batatyache kaap ठेवून घ्या. अगदी 2 ते 3 मिनिटात Batatyache kaap तयार होतात. याला शिजवायची वगैरे गरज नाहीये बटाट्याला. हे छान क्रंची राहावेत म्हणून मी याला शिजवणार वगैरे नाहीये किंवा झाकण बिकण ठेवणार नाहीये. मी याला स्लो फ्लेमवर छान शॅलो फ्राय करून घेणार आहे या कापांना. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता मी हे जे Batatyache kaap आहेत ते मी पलटून घेणार आहे आणि त्याच्यासाठी मी फोक म्हणजेच आपल्या काट्याचा वापर केला आहे. तुम्ही स्पॅच्युला किंवा कुठल्या चमच्याचा पण वापर करू शकता, पण फोकचा वापर केला तर जास्त इझी होतं पलटायला. मी दोन्ही बाजूंनी छान याला खरपूस असं शॅलो फ्राय करून घेणार आहे. इथे रेडी आहेत आपले Batatyache kaap, पण ते सर्व करण्यापूर्वी मी ह्याच्यावर स्प्रिंकल करणार आहे तो म्हणजे चाट मसाला आणि थोडं मीठ. तर इथे रेडी आहेत आपले Batatyache kaap. तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा, तुम्ही देखील करून बघा. छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात हे Batatyache kaap आणि तसेच खूप कमी तेलात होतात. त्यामुळे आजकाल जे आपलं असतं की डीप फ्राईड गोष्टी खायच्या नाही किंवा कमी तेलातलं खायचं, तेही तुमचं इथे पूर्ण होत आहे. सो तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीला. Thank you.